लावणी, पोवाडा तसेच भारूड हा सुद्धा लोककलेचा प्रकार आहे.
हो का? पण यात नेमकं असतं का?
अगं, भारूड म्हणजे लोकप्रबोधनाचा मार्ग असून त्यात वेगवेगळे लोकप्रबोधन केलं जातं.
तर चला मित्रांनो, अशाच भारुडावर बघूया एक डान्स ज्याचे नाव आहे केले पब्लिकचं वाटोड बया. ते घेऊन येत आहे KG 2B चे चिमुकले मुलं. तर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. Choreograph by Mamata ma'am Thank you.
and Achal ma'am.
भल्या सकाळी उठली टोळी गावभर फिरतीया, अन राईचा पर्वत चिरकुट चिंदी हातभर करतीया.
झालं काय बाय, अहो काय बाय, अहो बाय बाय बाय.
नेहलं साठवलेलं गाठड बया, नेहलं साठवलेलं गाठड बया, केलं पब्लिकचं वाटुळ बया. नेहलं साठवलेलं गाठड बया, केलं पब्लिकचं वाटुळ बया, केलं पब्लिकचं वाटुळ बया. सासुद रूप घालतय घाला, सासुद रूप घालतय घाला, शेजार बाजार बेजार झाला, आणि शेजार बाजार बेजार झाला. अचरट गुण वात्रट चाळा, अचरट गुण वात्रट चाळा, थापांच्या दरीत घसरून मेला, आणि थापांच्या दरीत घसरून मेला. जळक्या सुंभाचा गाय टोळा बया, केलं पब्लिकचं वाटुळ बया. जळक्या सुंभाचं हे टोळ बया, केलं पब्लिकचं वाटुळ बया, केलं पब्लिकचं वाटुळ बया.
चॉकलेट चिकी बर्गर खाजा, चॉकलेट चिकी बर्गर खाजा, चिमणीची भरारी कवळ्यांची मजा, चिमणीची भरारी कवळ्यांची मज्जा. हलकट राजा हा कळकट मिशा, हलकट राजा कळकट मिशा, पापांच्या गादीला थापांच्या उषा, पापांच्या गादीला थापांच्या उषा. यांच्या राशीला ग घोटाळ बया, केलं पब्लिकचं ग वाटुळ बया. यांच्या राशीला ग घोटाळ बया, केलं पब्लिकचं ग वाटुळ बया, केलं पब्लिकचं ग वाटुळ बया. केलं पब्लिकचं ग वाटुळ बया, केलं पब्लिकचं ग वाटुळ बया. बया.